माननीय जिल्हाधिकारी अनिल पाटील साहेब हे देखील आलेले आगमन झालेले आहे, आम्ही स्वागत करतो. सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष जे आम्हाला नेहमी पत्रकारांना सहकार्य करतात ते मनीष दळवी साहेब पण या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंही आम्ही स्वागत करतो आहोत. साहेबांनी सांगितलं होतं की आपण साडेबारा पर्यंत पोहोचू, पण अगदी पुण्यावरून खास एवढी धावपळ करून या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही खरोखर मनापासून साहेब तुमचे स्वागत करतो. अं, आम्ही गेले काही दिवस पालकमंत्री म्हणजे काय ते अनुभवतो आहोत, म्हणजे <laughs> खरंच अनुभवतोय. आता मी मला तर एकतीस वर्ष झाली पत्रकारितेमध्ये, पण पालकमंत्री पद म्हणजे काय, पालकमंत्री म्हणजे काय, पालकत्व म्हणजे काय, खरोखर अगदी बारीक सारीक गोष्टींवर लक्ष असणारे हे आमचे नेते आहेत. आणि तुम्ही सगळेजण पत्रकार त्यांना स्क्रीनवर आणि वृत्तपत्रांमध्ये बघता. पण देशमुख सर देशमुख सर तुम्ही सर्वजण आमच्या पालकमंत्र्यांना स्क्रीनवर आणि वृत्तपत्रात बघता, पण तुम्ही जर प्रत्यक्ष भेटला दहा मिनिटं तर तुम्ही शंभर टक्के सांगतो तुम्ही त्यांच्या प्रेमात पडाल. <laughs> आणि अतिशय प्रॅक्टिकल नेते आहेत ते, अतिशय प्रॅक्टिकल आणि ट्रस्ट, एकदा शब्द दिला म्हणजे.